आज एक अ, सत्य घटना सांगतो तुम्हाला. पहिले एक काळ होता, काळ. त्या काळामध्ये असं होतं की तो दिवस म्हणजे असा दिवस होता तो तो सोन्यासारखा दिवस होता आमच्यासाठी. पण आत्ताच्या काळामध्ये त्या गोष्टीची अशी किंमतच राहिली नाही आम्हाला. म्हणजे तो काळ इतका भयान काळ होता तो. तो काळ म्हणजे एकदम मागं पहा, मग किती भारी आहे का हे बघ, पाहिलं मग किती भारी आपली. तो काळ म्हणजे असा होता की भाऊबंदामध्ये कोणाचं लग्न असलं, कोणाच काही बी कार्यक्रम असला तर पूर्वीचे लोक भाऊबंद ह्या लोकांना अजिबात सोडित नव्हते. कदाचित कोणता भाऊबंद नाराज झाला, आपण एखाद्या करा कार्यक्रमामध्ये गेलो तर स्वतः भाऊ येऊन त्या भावाला घेऊन जात होता. पण आताचा काळ बदललाय, तो येऊ बाई नाही येऊ तरी तो नसला तरी आपलं लग्न होणार, सर्व काही होणार. हे दिवस कसे आले, दिवस कसे आले. आता कोण कोणाचं ऐकत नाही, कोण कोणाशी काही घेणं नाही देणं नाही. दिवस काय आले, दिवस काय आले. वा वा, जगच बदलून गेलं. मला या गोष्टीचं माझा प्रश्न उत्तर भेटलंच नाही. पण ज्यांना कोणाला माहिती असेल या गोष्टीचं उत्तर, तर मी त्यांना विनंती करतो की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. काऊन की सर्व सर्व लोक मोठे होणार आहे, पण भाऊबंदकी जप जपणं ही काळाची गरज आहे आत्ताच्या. पूर्वीच्या काळात असं घडत नव्हतं, पूर्वीच्या काळामध्ये असं होणार बी नव्हतं, ते घ- आता ह्या काळामध्ये घडू राहिलं. कशी दिवस आली, कशी दिवस आले, कुठं चाललं आपण? माझ्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या तुम्ही सर्वांनी. सत्य घटना आधारित आहे.